नमस्कार, मी रोहन आदेवार. आता आपण तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती मारेगाव येथे आहोत आणि आपल्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गौरीशंकर खुराना आहे. आणि येत्या काही दिवसातच सीसीआयची कापूस खरेदी सुरू होणार असून शेतकऱ्यांमध्ये अनेक प्रकारचे संभ्रम आहे आणि आपण गौरीशंकर खुराना यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकी सीसीआयची कापूस खरेदी कशा प्रकारे सुरू होणार आहे. भाऊ, काय सांगाल?
नमस्कार, मी गौरीशंकर खुराना, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती. येत्या 20 तारखेला मारेगाव इथे कापूस खरेदी सीसीआयची चालू होणार आहे. ऑनलाईन प्रक्रिया आहे. या ऑनलाईन प्रक्रियेत डिजिटल सातबारा असणं महत्वाचं आहे. आधार कार्ड बँक लिंक असलेला पाहिजे आणि दोन अप्रुव्हल घेणं महत्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर दोन्ही एपीएमसी आणि सीसीआय दोघांचा अप्रुव्हल झाल्यानंतर किसान ॲपमध्ये जाऊन त्या स्लॉटला ओपन करून आपण कोण्या तारखेला कापूस आणायचा आहे, सुट्टीचा दिवस वगळता त्या तारीख टाकून आपण त्या तारखेला कापूस आणावं असं कृषी उत्पन्न बाजार समितीकडून आम्ही आवाहन करतो.
भाऊ, या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही सेवा सुविधा उपलब्ध करून दिली आहे?
ज्यांना ज्यांना काही या ॲपमध्ये काही अडचणी येत असन आणि ऑनलाईन प्रक्रियेमध्ये काही अडचण येत असन तर बाजार समितीने इथं चार कर्मचारी लावून त्या प्रक्रिया पूर्ण करून देण्यासाठी चार माणसं बसवलेले आहे. शेतकऱ्यांना आव्हान आहे, कोणाला कसल्या प्रकारची अडचण येत असेल तर त्यांनी बाजार समितीत यावं आणि ते अडचण दूर करून घ्यावं, ऑनलाईन प्रक्रिया करून घ्यावी पूर्ण.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये हेक्टरी कापूस मर्यादा आहे ती कमी ठेवण्यात आलेली होती, परंतु ती वाढवण्यात आलेली आहे असं काही वृत्तपत्रामध्ये प्रकाशित करण्यात आलेलं आहे. परंतु असं काही आपल्या कार्यालयाला काही पत्र, लेटर आलं आहे?
असं कोणतंही अधिकृत पत्र आमच्यापर्यंत आतापर्यंत आलेलं नाही. पत्रात मीनही वाचलेलं आहे, परंतु असं अधिकृत पत्र आतापर्यंत आम्हाला आलेलं नाही. आल्यानंतर त्या हिशोबाने आम्ही सीसीआयचं काम आहे ते आमचं नाहीच आहे, पण ते होऊन जाईल. प्रयत्न चालू आहे, अधिकृत पत्र यायचं आहे आम्हाला त्याचं.
नमस्कार, मी रोहन आदेवार. आता आपण तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती मारेगाव येथे आहोत आणि आपल्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गौरीशंकर खुराना आहे. आणि येत्या काही दिवसातच सीसीआयची कापूस खरेदी सुरू होणार असून शेतकऱ्यांमध्ये अनेक प्रकारचे संभ्रम आहे आणि आपण गौरीशंकर खुराना यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकी सीसीआयची कापूस खरेदी कशा प्रकारे सुरू होणार आहे. भाऊ, काय सांगाल?
नमस्कार, मी गौरीशंकर खुराना, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती. येत्या 20 तारखेला मारेगाव इथे कापूस खरेदी सीसीआयची चालू होणार आहे. ऑनलाईन प्रक्रिया आहे. या ऑनलाईन प्रक्रियेत डिजिटल सातबारा असणं महत्वाचं आहे. आधार कार्ड बँक लिंक.